चला आता पावसाळ्याला सुरुवात झाली आणि आपण रिमझिम पावसामध्ये चला बनवूया झटपट मुंबईचा फेमस असा वडापाव. तर आपण एकदम साधी सोपी रेसिपी झटपट बनवली, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण बनवतोय आज वडापाव. तर त्यासाठी आपण पहिले भाजी बनवून घेऊया. तर आपण इकडे एक टोपामध्ये दोन चम्मच तेल टाकले. तेल व्यवस्थित आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चम्मच राई टाकूया. राई थोडी तडतडली की एक चम्मच जिरे टाकायचे आणि भरपूर असा मी कढीपत्ता वापरला इथे. त्यानंतर आपण इथे एक कांदा घेतला मी बारीक कट करून. तर कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा थोडा गुलाबी रंगावर फ्राय झाला. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीचा मी ठेचा बनवून घेतला आहे. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने बन तुम्ही टाका. त्यानंतर याच्यात आपण एक चम्मच हळद टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची तेलामध्येच. कोथिंबीर पण आपल्याला छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर मी इथे हे बघा बटाटे छान असे बॉईल करून घेतलेत आणि सालटे काढून घेतले. तर आता इथे मी पाच बटाटे घेतले तर मीडियम साईजचे, आणि बटाटे एकदम छान असे शिजलेले आहेत बघा. हे बघा मस्त असे. आता पूर्ण बटाटे आपण असे हातानेच मॅश करून टाकूया. त्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचे आणि भाजी आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर बटाटे थोडेसे जा हे वाटत असेल ना, हे बघा चम्मचनीच असे बारीक होते, त्यामुळे मी चम्मचनीच केले. तुमचं जर थोडेसे बटाटे कच्चे राहिले असेल तर मॅशरनी एकदम लगेच पटकन मॅश होतात. बघा मी चम्मचनीच असे केले. आता गॅस बंद करूया आणि भाजी थंड करून घेऊया आपण. गॅस बघा भाजी थंड झाली ना, तर आपण याचे छोटे छोटे बाउल्स बनवून घेतले त्याचे. आता इकडे बेसन पीठ मी घेतले एक कप बेसन पीठ, त्यात मी एक चम्मच ओवा टाकलाय आणि थोडी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकले आणि असं बेटर बनवून घेतले. एकदम पातळ करायचं नाही आणि एकदम घट्टही करायचं नाही. आता इकडे आपण त्याला थोडंसं असं हाताने एकदा फेटून घेऊया मस्तपैकी. तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला पण मांडले. तेल व्यवस्थित गरम झाले त्यानंतर आपण हे बघा असं एक एक बॉल टाकायचा याच्यात. तुम्हाला हाताने नसेल आवडे तर तुम्ही असं चम्मच असतो ना गोलवाला, त्याने पण टाका, चालेल. मस्त असे छानपैकी टम्म फुगतात त्याच्यामध्ये वडे आणि पीठ व्यवस्थित फेटलं ना ते एकदम छान होतात खुसखुशीत. खायचा सोडा टाकायची पण गरज नाही लागत. तर आपण जेवढे बसते ना कढईमध्ये तेवढेच टाकूया. एक दोन मिनटं नाही हलवायचे, त्यानंतर आपण पलटी करून घेऊया. छानपैकी असे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला.
हे पहा, दोन तीन मिनटं झालेत, अजून आपल्याला दोन तीन मिनटं याला फ्राय करू. आणि हे साईडचा जो चुरा निघतोय ना हा मी काढून घेते. याच्यापासून मी आता चटणी बनवणार आहे. जी आपली लाल चटणी असते ना लसूणची, ती चटणी याच्यापासून बनवणार आहे. आपले वडे छान फ्राय झाले, आता आपण काढून घेऊया. हे बघा, एकदम मस्त कलर आलाय आणि एकदम खुसखुशीत असे वडे आपले तयार झाले. तर आपण पूर्ण वडे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे वडे राहिलेत ना आपले, ते पण छानपैकी असे तळून घ्यायचे. तर वडे बघा आपले सगळे तळून झालेत. चला आता आपण वडापाव बनवूया. तर इथे मी दोन पाव घेतले. आता ही चुऱ्यापासून बनवलेली चटणी, चटणीची रेसिपी मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही जाऊन चटणीचा व्हिडिओ बघा. झटपट अशी बनती चटणी आणि एक नंबर लागते. तर आपण खाली अशी चटणी टाकूया पहिली, मस्त व्यवस्थित पसरून घ्यायची. त्यानंतर याच्यावर वडा मांडायचा आपल्याला. आणि हिरव्या मिरच्या मी अशा बारीक बारीक कवळ्या बघून तळून घेतल्यात बघा, आणि त्याच्यावर मीठ टाकले, त्याला छान असं मीठ लावून घेतले. आता बघा असं खाण्यात एकदम वेगळीच मजा असते, खूप छान लागतो असा झटपट असा बघा. तर तयार आहे आपला झटपट असा वडापाव. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा.